करून सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या तीन जिल्ह्यातलं शिक्षण क्षेत्र जे आहे, शिक्षण संस्था ज्या आहेत, विद्यार्थी आहेत, शिक्षक जे आहेत, यांच्यावर पूर्णपणे हे वरवंटा फिरवायचा आणि ह्या शाळा बंद कशा पडतील, ज्या शिक्षणाच्या ध्येयवृद्धीने ज्या शिक्षण संस्थांनी शाळा चालू केल्या कोकणामध्ये आणि आज सुद्धा एक दर्जेदार शिक्षण देणारं भाग म्हणजे कोकण हा एक नावलौकिक आहे. परंतु ह्या कोकणातल्या फक्त तीन जिल्ह्यांवर ह्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सर्क्युलरने पूर्णपणे वरवंटा फिरवण्याचं काम चालू केलेलं आहे. शिक्षण संच मान्यता ही साधारण दरवर्षी शिक्षण विभागाचा तो एक प्रघातच असतो. मागची काही वर्ष शिक्षण शाळांच्या शिक्षक संच मान्यता झालेलीच नाही आहे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. परंतु दुर्दैवाने कालच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर एवढं मोठं महाराष्ट्रामध्ये पाचवे बहुमत महायुतीला मिळालं असता मिळालं असताना सुद्धा शिक्षण खात्याचा जो काय बट्ट्याबोळ करायचा ठरवलेला आहे सध्याच्या शिक्षा शिक्षण मंत्र्यांनी, आणि त्याला जबाबदार अर्थात पूर्ण महाराष्ट्राचं मंत्रिमंडळच आहे. सुरुवातीला तर वेगवेगळे प्रयोगच करायचं ठरवलं, त्याच्यामध्ये हिंदी सक्तीची केली, C B S E pattern लागू केला. पूर्वीच्या शिक्षण मंत्र्यांच्या कारकिर्दीमधले म्हणजे केसरकरांच्या कारकिर्दीमध्ये स्वतःच्या जावयाचे लाड पुरवण्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातल्या सर्व शाळांना एक गणवेश देण्याचं टेंडर काढलं. अद्यापही गणवेश मिळाले नाही. सुदैवाने देवेंद्र फडणवीसांनी तो रद्द केला. पण त्यानंतर सीबीएसईचा सिलेबस लागू करत असताना सीबीएसईच्या सिलेबसची परिप सिलेबस शिकवायला जो शिक्षक वर्ग उपलब्ध करून द्यायला पाहिजे तो मात्र या संच मान्यतेने पूर्णपणे पुसून टाकला. सीबीएसईच्या ज्या गाईडलाईन आहे त्या गाईडलाईनप्रमाणे वेगवेगळ्या फॅकल्टीचे शिक्षक त्या ठिकाणी देणं आवश्यक आहे, किंबहुना स्पेशल टीचर सुद्धा देणं आवश्यक आहे. एकही स्पेशल टीचर नाही, तज्ज्ञ शिक्षक नाही आणि संच मान्यता देत असताना या सगळ्या कोकणातल्या शाळा म्हणजे मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागातील प्रामाणिकपणे शिक्षण क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक्षण संस्थांनी सुरू केलेल्या शाळा कशा बंद पडतील आणि त्या शाळेतील विद्यार्थी मग ते इथे डॉन बॉस्को स्कूल असेल, पोद्दार स्कूल असेल, इथे आता ते फातिमा स्कूल असेल, अशा मोठ्या मोठ्या शाळा कशा चालतील ह्याचं भान ठेवून किंवा याचं याकडेच लक्ष ठेवून त्यांनी हे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचं सर्क्युलर लागू केलेलं आहे. शिक्षण संच मान्यतेने पूर्ण कोकणामध्ये, मी केवळ फक्त दोनच जिल्ह्याचं मी सांगतो, मुंबई आणि रायगडचं आता नाही सांगत आहे. शिक्षण संच मान्यता संपूर्ण महाराष्ट्राला करणं आवश्यक असताना त्यांनी तिकडे लक्ष दिलं नाही, परंतु मुंबई सहितच्या चार जिल्ह्यामध्ये करत असताना त्यांनी शिक्षण संच मान्यतेमधून जवळजवळ रत्नागिरीमध्ये पाचशे पन्नास प्राथमिक विभागाचे शिक्षक अतिरिक्त होणार आहेत. प्राथमिक विभागाचे पाचशे पन्नास शिक्षक, त्यानंतर माध्यमिकचे चारशे अठ्ठावीस आणि एकूण नऊशे अठ्ठ्याहत्तर शिक्षक हे केवळ रत्नागिरी जिल्ह्यातले अतिरिक्त होणार आहेत. सिंधुदुर्गाचं सुद्धा तसंच आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा जवळजवळ सहाशे शहात्तर शिक्षक अतिरिक्त ठरवले गेले. याच्यातले काही शिक्षक समायोजन करून डेप्यूट केले जातील, काही शिक्षक, परंतु काही शिक्षक काही शाळांवर मात्र शाळा बंद करण्याची नामुष्की येत्या जूनमध्ये ओढवणार आहे. म्हणजे शून्य शिक्षकी शाळा होण्याचं प्रमाण शासनाच्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाचा परिणाम काय कोकणामध्ये, तर रत्नागिरीमध्ये एकशे अठ्ठावन्न शाळा ह्या शून्य शिक्षकी होतील आणि बंद पडतील. सिंधुदुर्गमध्ये एकशे एकावन्न शाळा शून्य शिक्षकी होतील, म्हणजे ते बंद पडतील. म्हणजे या आजपर्यंत ज्या कोकणाने शिक्षणाचा दर्जा उंचावलेला आहे, कॉपीमुक्त परीक्षा म्हणून आजही कुठं कुठल्या भागाचा जर लौकिक असेल तर तो कोकणचा लौकिक आहे. त्याच कोकणच्या शिक्षणाचा बट्ट्याबोळ करण्याचं कारण काय या राज्य शासनाचं ते मी समजू शकलो नाही. म्हणून आपल्या माध्यमातून शासनाला मी हा प्रश्न विचारतो. ह्या जिल्ह्यामध्ये पालकमंत्री आहेत, रत्नागिरीमध्ये पालकमंत्री आहेत, सिंधुदुर्गामध्ये पालकमंत्री आहेत, रायगडमध्ये पालकमंत्री नसलं तरी नामधारी कोणतरी केलेलं आहे. ह्या पालकमंत्र्यांचं लक्ष आपल्या जिल्ह्याकडे आहे की नाही? आपल्या जिल्ह्यातल्या एवढ्या मोठ्या संख्येने शाळा येत्या आर्थिक शैक्षणिक वर्षामध्ये बंद होणार आहेत, त्या बंद होणाऱ्या शाळा ह्यांना बंद पाडायच्या आहेत का?
मग त्या बंद होणाऱ्या शाळेतल्या विद्यार्थ्यांची पर्यायी शा-, शाळा ही नेमकी कोणती उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा थांगपत्ता नाही. परंतु कोकणामध्ये आपल्याला डोंगरी भागाचा निकष लागू असायचा आणि विद्यार्थ्यांच्या पटसंख्येला डोंगरी निकष असल्यामुळे त्याला विशेष सवलत दिली जायची. ह्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या सर्क्युलरने डोंगरी भागातल्या शिक्षण संस्थांच्या सवलती शंभर टक्के बंद केल्या किंवा तिकडे दुर्लक्षच केला, दुर्लक्षच केला तिथे. आणि सरसकट म्हणजे सह्याद्री पट्ट्यातल्या उंच गावातली शाळा असो किंवा शहरातली शाळा असो, या दोन्ही शाळांना सरसकट नियम लावला. आणि त्याचा परिणाम असा जो आता मी सांगितलं की रत्नागिरीतले जवळजवळ एकशे अठ्ठावन्न बंद होतील आणि सिंधुदुर्गातले एकशे एकावन्न शाळा बंद होतील, हा त्याचा परिणाम आहे. सध्याच्या सरकारला शाळा बंद करण्यामध्ये काय नेमका इंटरेस्ट आहे? त्या सगळ्या शाळा अनुदानितच आहेत. या अनुदानित शाळांमधल्या शिक्षकांना मिळणारा भरघोस पगार हा बंद करायचा. आता एकशे रत्नागिरीतलेच एकशे अठ्ठावन्नच्या संख्येने जर शिक्षक पाहिले तर हजारोच्या संख्येने शिक्षक घरी बसतील, काही ठिकाणी समायोजित करून काही शिक्षक जातील, पण बहुतांशी शिक्षकांना घरी बसण्याशिवाय पर्यायच नाहीये. मग जर अशा वेळेला ह्या शिक्षकांवर होणारा खर्च वाचवण्यासाठी शाळा बंद करण्याचं षडयंत्र, कोकणातल्या शाळा बंद करण्याचं षडयंत्र ह्या सरकारने ठरवलं आहे का? आणि तसं असेल तर ह्या दोन्ही तिन्ही जिल्ह्यातले पालकमंत्री निद्रावस्थेत आहेत का? हा माझा त्यांना प्रश्न आहे. एवढं तुम्ही तत्परता तत्पर पालकमंत्री समजता, कार्यक्षम पालकमंत्री समजता, मग आपल्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या संख्येने शाळा बंद होणार आहेत, हजारोच्या संख्येने विद्यार्थी शिक्षणापासून वंचित होणार आहेत आणि ज्या तपस्वी वृत्तीने आपल्या कोकणातल्या शिक्षणप्रेमींनी ज्या शाळा मेहनत करून, कष्ट करून, लोकांना न फसवता, लोकांना न लुबाडता, शासनाला न फसवता एक पैसा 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 जमा करून ह्या ज्या शाळा उभ्या केल्या, ते एक ध्येय म्हणून ते चालवतायत, ते एक व्रत म्हणून ते शाळा चालवतात, त्याच्यातून एक नवीन पैशाचा कोणाला फायदा नाहीत. उलट काही शाळांमध्ये मी पाहतोय कोकणातल्या की तिथले विश्वस्त असतील, शिक्षक असतील, काही पालक असतील, दरमहाला दरमहा मासिक वर्गणी जमा करतात आणि शिक्षण खात्याने जर शिक्षक दिला नाही तर खाजगीरित्या कुठला तरी शिक्षक अपॉइंट करून त्याला कुठेतरी थोडासा मानधन देण्याचं काम करतात. म्हणजे शासनाने जी जबाबदारी घेतली पाहिजे शिक्षणाची, मोफत शिक्षणाची, ती तर सोडाच, पण उलट सीबीएसईचा पॅटर्न लागू करायचा आणि तिसरीकडे ह्या शासन शिक्षणावर वेगवेगळ्या पद्धतीचे बंधनकारक निर्णय लागू करायचे आणि चौथीकडे हिंदी सक्तीचं करायचं. म्हणजे मराठी हद्दपार, इंग्रजीचं भरभराट आणि हिंदीची सक्ती, या सरकारच्या मध्ये बसणारे शिक्षण मंत्री आणि आपल्या आपल्या जिल्ह्याकडे दुर्लक्ष करणारे पालकमंत्री उद्याच्या कोकणातल्या शिक्षणाच्या बट्ट्याबोळाला जबाबदार राहणारच आहे. आणि म्हणून मी आपल्यामार्फत विनंती करणार आहे की पुनश्च एकदा हे पंधरा मार्च दोन हजार चोवीसचं जे सर्क्युलर आहे हे तातडीने रद्द करून घेण्याचं काम या पालकमंत्री महोदयांनी करावं. त्याचबरोबर पूर्वीप्रमाणे डोंगरी भागाच्या सवलती, डोंगरी क्षेत्रातल्या सवलती ह्या तिन्ही जिल्ह्यांना लागू कराव्यात, त्याची अंमलबजावणी तशीच चालू ठेवावी आणि एक दर्जेदार शिक्षण देणारा जो कोकण भाग आहे ह्या कोकणाला विशेष सवलती देऊ नका, पण असलेल्या सवलती सुद्धा मोडीत काढू नका, ही मागणी मी आपल्या मार्फत या ठिकाणी करतोय. त्या दिवशी दोन दिवसापूर्वी शिक्षण संस्था रस्त्यावर उतरल्या, पालक रस्त्यावर उतरले, शिक्षक उतरले, विद्यार्थी उतरले, रणरणत्या उन्हामध्ये त्यांनी फार मोठा मोर्चा काढला. परंतु दुर्दैवाने त्यांच्या मोर्चाच्या हजारोच्या संख्येने निघालेल्या शिक्षण क्षेत्रातल्या मोर्चाला तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी साधं त्यांचं निवेदन सुद्धा स्वीकारलं नाही. म्हणजे जिल्हाधिकारी तर शिष्टमंडळाला सामोरे गेले नाहीतच, पण त्यांचा दुसरा ज्युनियर अधिकारी सुद्धा खाली उतरून त्यांचं निवेदन घेतलं नाही. माहिती अंती असं कळलं की त्या कलेक्टरनं तिथल्या एका राजकीय व्यक्तीने जबरदस्त दम दिला की माझा यांनी मान्य केलं, म्हणजे मी सांगितलेलं यांनी ऑर्डर उभे केलेली नाही, मान्य केली नाही, म्हणून या मोर्चाच्या शिष्टमंडळाला तुम्ही भेटू नका. अशा पद्धतीची निगरगट्ट स्वभावाचे जर मंत्री कोकणामध्ये असतील तर कोकणातलं दुर्दैव आहे की ज्या परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जन्म घेतला आणि त्यांच्या संविधानाने मोफत शिक्षणाचा अधिकार ज्याने आम्हाला दिला त्या बाबासाहेबांच्या या कोकणामधून शिक्षण हद्दपार होते का, मोफत शिक्षण हद्दपार होत आहे का? अनेक शिक्षण संस्था शिक्षण संस्थांना टाळं लावलं जात आहे का? अशा पद्धतीची परिस्थिती, दयनीय परिस्थिती शिक्षण खात्याची निर्माण झालेली आहे. म्हणून पुनश्च एकदा मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे विनंती करतोय की तुम्ही स्वतः पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जो जी आर काढलेला आहे तो तुमच्या कॅबिनेटमध्ये ठेवलाय की नाही मला माहिती नाही, कदाचित ठेवला पण नसेल. जर आंधळेपणाने शिक्षण मंत्र्यांनी त्याला मान्यता दिली आणि शिक्षणाधिकार शिक्षण खात्याच्या अधिकाऱ्यांनी त्याचं लागू केलं. फक्त एकच आहे माझा प्रश्न की हा ह्या शिक्षण शिक्षक संच मान्यतेची कारवाई तातडीने कोक मुंबईसहित कोकणामध्ये का केली? महाराष्ट्रातल्या उर्वरित कोणत्याही जिल्ह्यामध्ये केलेली नाही. अर्थात तिथले राज्यकर्ते हे जागृत आहेत आणि दुर्दैवाने मुंबईसहित संपूर्ण कोकणातले राज्य राज्यकर्ते निद्रिस्त झालेले आहेत, झोपलेले आहेत. त्यांना कोकणाशी काही देणं घेणं राहिलेलं नाही. कोकणामध्ये येणारे परप्रांतीय भूमाफिया त्यांच्यासाठी कोकणभूमी उपलब्ध करून द्यायची आहे आणि कोकणामध्ये पुन्हा एकदा मग ते वेगवेगळ्या अदानी, अंबानी, नंतर तुमचा पोद्दार, तुमचा Don Bosco, Fatima convent school अशा स्कूलचा सुळसुळाट इथे सुरू करायचा आणि गोरगरीबांच्या मुलाला शिक्षणापासून वंचित ठेवायचं, अशा पद्धतीच्या दुष्ट भावनेने हे जे सर्क्युलर काढलेलं आहे त्या सर्क्युलरचा आम्ही निषेध करतो. पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की कोकणावर आपण हा जो अन्याय करताय, आपलं सरकार अन्याय करतं, कोकणवासियांनी तुमच्यावर विश्वास ठेवला पण आम्हाला घरी बसवल्याने तुम्हाला भरभरून निवडून दिलं, त्याच कोकणाची अशी विल्हेवाट लावण्याचं काम या सरकारच्या काळामध्ये होत असेल तर त्याचा आम्ही धिक्कार करतो. पण कोणत्या परिस्थितीमध्ये पंधरा मार्च दोन हजार चोवीस सर्क्युलर रद्द करेपर्यंत या कोकणाचं कोकणातलं शिक्षण वाचवा हे अभियान आम्ही आता प्रत्येक शाळानिहाय चालू करणार आहोत.